संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला की नेहमी सुचतो एकच पदार्थ, तो म्हणजे मसालेभात. पण तोच मसालेभात वेगवेगळ्या पद्धतीने केला तर अहो सोने पे सुहागा. तर आज आपण कांदा बिंदा टोमॅटो शेमॅटो असं काहीही न वापरता चवीला वेगळा तरीही पटकन होणारा चमचमीत वांगी भात करतोय. फक्त सोबत भाजलेला पापड असेल तर ऐक निव्वळ सुख. रेसिपी खूप सोपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत वांगी भात कसा करायचा ते बघतोय. थंडीच्या दिवसामध्ये सगळ्या भाज्या अगदी छान येतात, कारण थंडीमध्ये भाज्यांचा हा सीझनच असतो, भरपूर भाज्या असतात आणि अशी छोटी छोटी काटेरी कोवळी कडक वांगी आलेली असतात. वांग्याचे आपण भरपूर प्रकार करतो, थंडीच्या दिवसात तर ते खूप छान लागतात. पण आज आपण मस्त चमचमीत वांगी भात करतोय, ज्याला अशी छोटी छोटी काटेरी वांगी लागतात. आणि तोंडली भात तुम्ही खाल्ला असेल, नेहमीचा मसाले भात खाल्ला असेल. थंडीच्या दिवसामध्ये संध्याकाळी काय होतं ना, अशी खूप थंडी असते, त्यामुळे स्वयंपाकाचा कंटाळा येतो, म्हणून हा वांगी भात आपण करू शकतो जो पोटभरीचा आहे. नेहमीचा मसाले भात, खिचडी भात, तोंडली भात खाऊन कंटाळा आलाय तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी उपयुक्त आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. नेहमीच्या साहित्यात तयार होतो, सुरुवात करूयात. तर वांगी भात करायचा आहे. बरेच जण अख्खं वांग 4 फोडी करून घालतात किंवा काही जण अख्खं वांग असतं त्याच्या फक्त उभ्या 4 फोडी करतात. इथं मी काय केलंय, वांग्याचे 2 असे काप करून घेतलेत, म्हणजे छोटी छोटी काटेरी कोवळी वांगी आहेत. हे बघा, अशी काटेरी वांगी घ्यायची, ती भुसभुशीत वांगी घ्यायची नाही, जांभळ्या रंगाची. अशी काटेरी कडक वांगी घेतलेली आहेत आणि याचं देठ अर्धवट कापलंय आणि याला मी फक्त असं 2 भागांमध्ये कापून घेतलंय. तुम्ही हवं तर 4 भाग करू शकता किंवा फक्त भरल्या वांग्याला करतो तशा खाचा देऊ शकता. तर एक 5 ते 6 मध्यम आकाराची वांगी घेतलेत, पाण्यात टाकून ठेवलेली आहेत. आणि त्याचसोबत इथं मी 2 वाट्या कोलम तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय, फक्त धुतला आणि 15 मिनिटं याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर भात छान मोकळा व्हावा म्हणून तुम्ही कोलम तांदूळ वापरू शकता. अगदीच काही नसेल तर घरातला कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. तर भात करण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा भात करू शकता. तर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 3 ते 4 मोठे चमचे तेल. तर हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तेल चांगलं तापलंय, यामध्ये घालायची मोहरी अर्धा चमचा. तुम्ही तेलाऐवजी तुपामध्ये हा भात केला तरी पण चालेल. मोहरी तडतडली, अर्धा चमचा जिरं घालायचं, हिंग पाव चमचा, कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, सोबतच काही खडे मसाले घालूयात. तमालपत्र, दालचिनी, 2 ते 3 वेलदोडे आणि 4 ते 5 लवंग घातले. याला मंद आचेवर परतून घ्यायचे. तुम्ही हवं तर या स्टेजला कांदा आणि टोमॅटो घातला तरी चालेल. आता यामध्ये घालूयात 2 ते 3 चमचे शेंगदाणे, पाव वाटी मटारचे दाणे घातले. याला परतून घ्यायचे.
तर शेंगदाणे आणि मटार 2 ते 3 मिनिटं परतले. आता यामध्ये आपल्याला ही अर्धे काप करून घेतलेली वांगी घालायची. वांगी घातली. आता यामध्ये घालू पाव चमचा हळद, मिरची पावडर 1 चमचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर अगदी वांग्यापुरतं मी मीठ घालते. इथं मी 2 चमचे गोडा मसाला घेतला आहे, त्यातला 1 चमचा मसाला आपण आत्ता घालूयात आणि याला आता चांगलं परतून घ्यायचं आहे. आधी वांग्याला हे सगळे मसाले आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हवं तर यामध्ये कांदा टोमॅटो वापरू शकता, जिरं मोहरी परतून घेतल्यानंतर, आणि मग बाकीचं साहित्य घाला. तर वांगी आपण 2 ते 3 मिनटं चांगली परतून घेतली आणि हे बघा किती मस्त दिसत आहेत वांगी. आता यामध्ये धुवून निथळून घेतलेले तांदूळ घालायचे. तर कोलम तांदूळ घेतला तर भात अगदी छान मोकळा मोकळा होतो, किंवा तुम्ही बासमती तुकडा घ्या, इंद्रायणी आवडत असेल तो घेतला तरी चालेल, मग त्याचा भात थोडासा चिकट होईल, पण चव मात्र सगळ्याची छान लागते. तांदूळ घातला. आता हा तांदूळ अगदी हलक्या हाताने याच्यामध्ये मिसळून घ्यायचा आहे. तर वांग आणि तांदूळ आपण चांगले परतून घेतलेले आहेत. दुसरीकडे आता मी पाणी ठेवलंय उकळायला. तर आपण 2 वाट्या तांदूळ घेतला होता, त्याच्या दुपटीने म्हणजे 4 वाट्या गरम पाणी घालायचं किंवा उकळतं पाणी घाला. आता जर तुम्ही कुकरमध्येच हा भात करताय तर तांदळाच्या दुप्पट पाणी घालण्याची गरज नाही, दीडपट पाणी पुरेसं होतं. पाणी घालून याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता गॅस मोठा करून याला चांगली उकळी आणायची. त्याआधी यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आपण आधी फक्त वांग्यासाठी मीठ घातलं होतं, आता आपल्याला सगळं मीठ घालायचं आहे. उरलेला 1 चमचा गोडा मसाला घालूया, त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. तर आता याला बघा अगदी मस्त उकळी आलेली आहे, कारण आपण गरम पाणी वापरलं होतं त्यामुळे लगेच उकळी आली. आता इथं मी 2 चमचे भाजलेलं खोबरं आणि भाजलेली खसखस याचा कूट करून घेतलाय. तर अगदी थोडंसं किसलेलं खोबरं भाजून घ्यायचं, त्यामध्ये चमचाभर खसखस भाजायची आणि ह्या दोन्हीला भाजून घेऊन एकत्र वाटून घ्यायचं. हा कूट यामध्ये घातला. तुमच्याकडे खसखस नसेल तर फक्त खोबऱ्याचा कूट वापरा किंवा तिळाचा कूट वापरला तरी चालेल. खोबरं आणि खसखसीचा कूट घातला, याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अगदी छान रंग दिसतोय. आता गॅस करायचा आहे कमी आणि याच्यावर झाकून याला एक 7 ते 8 मिनिटं असंच शिजवून घ्यायचं. जर तुम्ही कुकरमध्ये करताय तर उकळी आली की हा कूट घालायचा आणि याच्या 2 शिट्ट्या करा किंवा तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्या लागतात तशी शिट्टी करून घ्या. साधारण एक 6 ते 7 मिनिटं याला मंद आचेवर वाफ काढली. फक्त काय ना, थोडंसं पाणी आटल्यानंतर मी याला खालीवर करून वांगी थोडी आत ढकलली होती, म्हणजे वांगी छान शिजली जातील. याला चेक करू.
तर हे बघा, मस्त वाफ बसलेली आहे, भात अगदी मस्त तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी यावर आपल्याला ओला नारळाचा चव घालायचा आहे. ऑप्शनल आहे पण खूप छान लागतो. तोंडली भातावर घालताना अगदी तसं याच्यावर सुद्धा खूप छान लागतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला छान फ्लेवर यावा म्हणून यावर आपल्याला 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. हे शेवटी शेवटी आपण जे घातलं ना ते सगळं ऑप्शनल आहे. आणि हे बघा, भात आपला अगदी छान शिजलेला आहे, रंग सुंदर आलेला आहे आणि मुख्य म्हणजे अगदी व्यवस्थित पाण्याचं प्रमाण झालं आहे, त्यामुळं मस्त असा मोकळा मोकळा झाला आहे. वांगीसुद्धा अगदी छान शिजली गेलेली आहे. तर एकदा तळापासून याला मी हलवून घेतलं आहे. गॅस बंद करूयात आणि मस्त गरमागरम वांगी भात सर्व करूयात. लोणचं किंवा असं कांदा असेल किंवा वरून फक्त तुपाची धार आणि पापड असेल ना, खूप छान लागतो. सर्व करूयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं रात्रीच्या जेवणासाठी किंवा तुम्हाला जर कधी कंटाळा आला आणि पोटभरीचं काहीतरी करायचं आहे तर हा मस्त चमचमीत वांगी भात केला. छान अशी कोवळी कोवळी वांगी असतील तर अशा पद्धतीने हा भात नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. नेहमीच्या मसाला भातापेक्षा काहीतरी वेगळं. तुमच्याकडे काही वेगळी रेसिपी असेल वांग्याची तर मला कमेंट्समध्ये सांगा, कारण आता थंडी आहे त्यामुळे मलाही काहीतरी वेगळं ट्राय करायचं आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.